नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी अशा शुभ दिवशी तुम्हाला एक शुभ वस्तू दान करायची आहे. ही जर वस्तू तुम्ही दान केली दत्त जयंतीच्या दिवशी तर तुम्हाला गुरुकृपा तुमच्यावर होईल, तुमचे सगळे अडलेले कामे मार्गी लागतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख आनंद जे आहे आपले दत्त महाराज तुमच्या आयुष्यामध्ये आणतील. तर बघा, उद्या दत्त जयंती आहे. आपण सगळ्यांनी या पाच ते सात दिवसांमध्ये अगदी छोटी मोठी जमेल तेवढी सेवा केलेली आहे. हे दिवस आहे ना अगदी छान. तुम्ही केंद्रामध्ये गेला असाल तर तुम्हाला माहिती तिथे खूप छान वातावरण असतं. असं पण आपण नेहमी जात असतो, पण हे सात दिवस आहे ना अगदी दिवाळीसारखं तिथे वातावरण असतं. तुमच्या इथे जवळपास केंद्र असेल तर नक्की तुम्ही उद्या केंद्रामध्ये जा, स्वामींचे दर्शन घ्या, स्वामींना मुजरा करा. आता बघा, ज्यांना सेवा जमली नाही की गुरुचरित्राचं पारायण वगैरे या सेवा सगळ्यांनाच करणं शक्य नसतं, पण बघा तुम्हाला सेवा करणं जमलंच नसेल पण आता शेवटचा दिवस आहे. या सप्ताहाचा जे अखंड नामजप यज्ञ सप्ताह असतो याचा दत्त जयंती हा शेवटचा दिवस असतो. तर तुम्हाला काही जमलं नसेल तर तुम्ही दान करू शकता. अशा शुभ दिवशी दान हे आपल्याला करायचं आहे. दानामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. या उलट जर आपले पित्र आपल्यावर नाराज असतील मग तुम्ही चार तास सेवा करा, वर्षातून तुम्ही शंभर गुरुचरित्र पारायण करा, काही करा, पण पित्र जर तुमच्यावर नाराज असतील तर तुम्हाला कुठल्याही सेवेचं फळ मिळत नाही. म्हणून दान केल्यामुळे आपल्या डोक्यावरचा पितृदोष घालवण्यासाठी खूप त्याची मोठी मदत होत असते, खूप फायदा होत असतो. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेल, कुठला पण शुभ दिवस असेल ना किंवा ज जमेल तेव्हा तुम्ही यथाशक्तीने दान करत जा. दान म्हणजे खूप काही आपलं सगळंच देऊन द्यायचं असं बिलकुल नाहीये. यथाशक्ती दान म्हणजे तुमच्यामध्ये ताकद असेल, तुमच्या ताकदीप्रमाणे तुम्ही दान करू शकता. दान तुम्ही काहीही दान करा. हे बघा, आता दत्त महाराजांचा आपल्यावर आशीर्वाद राहावा म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी सांगते, त्यातले तुम्ही जमेल तेवढी गोष्ट दान करा. सगळ्यात जास्त जमल्या तर हरकत नाही. मी फार अगदी काही मोठ्या महागड्या गोष्टी तुम्हाला बिलकुल सांगणार नाही. बघा, दत्त जयंतीला दत्त जयंतीच्या दिवशी पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे, यामुळे तुम्ही गरजूंना, आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, दान करायचं म्हणून कोणाला तरी देऊन टाकलं असं बिलकुल करू नका, मग त्या दानाला काही अर्थ नाही. दान हे सत्पात्री झालं पाहिजे, म्हणजे ज्याला गरज आहे त्याला करायचं. अपात्री दान म्हणजे ज्याला गरज नाही त्या वस्तूची त्याला किंमत नाही मग त्या दानाला काय अर्थ आहे? म्हणून तुम्ही लक्षात घ्या म्हणून तुम्ही लक्षात घ्या, दान तुम्हाला करायचं असेल ना करायचं असेल ना तुम्ही बघा गरजूंना दान करा आणि त्यामध्ये बघा तुम्ही पिवळे वस्त्र देऊ शकता. यासोबत तुम्ही ब्लँकेट देऊ शकता, बेडशीट, चादर. आता थंडी इतकी आहे ना, आता बघा तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये थंडी आहे. रस्त्यावर आपण सिग्नलवर बसतो, बरेच मुलं, लहान मुलं वगैरे जे लोक आहेत ते उघडे असतात, तर त्यांना काहीतरी वस्त्रदान करा. तुमच्या घरामध्ये कपडे असतील, पण बघा कपडे पण फाटलेले वगैरे असेल देऊ नका, जे वापरण्याजोगे असतील पण काही कारणामुळे तुम्हाला वापरायचे नाही तसे कपडे तुम्ही दान करा. किंवा तुम्ही पिवळं ब्लँकेट वगैरे असं ज्या गोष्टी आहे या विकत घेऊन त्यासुद्धा तुम्ही दान करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये बघा काम करणाऱ्या मावशी वगैरे आहेत ना, त्यांना तुम्ही काहीतरी दान करा. त्यांना पण दान केल्यामुळे काहीतरी हातभार होईल. आणि खरंच आता आज तुम्ही विचार केला तर खूप जास्त प्रमाणामध्ये थंडी आहे, त्यामुळे तुम्ही वस्त्रदान, ब्लँकेट वगैरे काहीतरी दान करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चप्पल. बघा चप्पल चोरीला गेली का आपण म्हणतो बघा इडापिडा निघून गेली, चप्पल चोरीला जाणं ही चांगलं असतं असं म्हटलं जातं. तर त्यामुळे तुम्ही चप्पल दान केल्यामुळे तुमच्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, करणीबाधा, जे पण वाईट दोष असतील ते निघून जाण्यासाठी मदत होते. तर त्यामुळे तुम्हाला जमलं तर गरजू तुम्ही गरजूंना चप्पल दान करू शकता. याशिवाय फुटाणे आणि गूळ अन्नामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणजे फुटाणे आणि गुळाचा तुम्ही दान करू शकतात. सिग्नलवर बघा कुठेतरी काहीतरी मागायला येतं, मग त्यांना तसे पैसे वगैरे जमलं नाही आपल्याला द्यायला तर ते बिस्किटचा पुडा वगैरे ते पटकन आपल्याला देता येतो. तर तुम्ही अन्नदानामध्ये बिस्किट, वडापाव काही यासोबतच पिवळी मिठाई तुम्ही दत्त मंदिरामध्ये कोणी गरीब वगैरे तिथे तिथे असेल त्यांना दान करू शकता. किंवा केंद्रामध्ये तुम्ही पिवळी मिठाई प्रसाद म्हणून तुम्ही वाटू शकतात. यासोबत या दिवशी बघा पिठलं आणि भाकरीचा नैवेद्याचा प्रसाद तुम्ही दान करू शकता, वाटू शकतात. एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही पिठलं भाकरी करून घेऊन जा आणि तिथल्या सगळ्या गरीब लोकांना तुम्ही अन्नदान म्हणून पिठलं भाकरीचा प्रसाद द्या. गरजूंना, गरिबांना तुम्हाला जमेल तेवढ्या लोकांना तुम्ही ते दान करा. पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई, पिवळी खिचडी या ज्या गोष्टी आहे या सुचेल अशा पिवळ्या गोष्टीच्या आहे. गोड गोष्टी म्हणा किंवा पिवळी खिचडी वगैरे पण असं तुम्ही दान करू शकता. तुम्हाला सगळ्या जमल्या तर अतिउत्तम, किंवा एक जरी दिली तरी चालेल, पण करा, दान नक्की करा. हे बघा दत्त महाराजांची जे सेवा करतो ना तर त्याचं कधी पण केलेली सेवा ही वाया जात नाही. दत्त महाराज आपल्या सगळ्यांना सुखात ठेवतील. सगळ्यांची केलेली सेवा जी आहे त्याचं शंभर टक्के फळ जे आहे ते कुठे ना कुठे मिळेलच. आणि दत्त जयंती हा अतिशय शुभ दिवस आहे.
अशा शुभ दिवशी भलेही तुमच्याकडून सेवा झाली नसेल पण तुम्ही दान केले ना तर ते सेवेपेक्षा अधिक पुण्य तुम्हाला मिळू शकतं. एखादा व्यक्ती बघा खूप सेवा वगैरे करत असेल, पारायण करत असेल, पण त्याचं आचरण चांगलं नसेल, तो इतरांशी वाईट बोलत असेल, वाईट त्याचं सारखं म्हणजे कोणाकडे कोणालाच कधी मदत करत नसेल, असं जर त्याचं वागणं असेल ना त्याच्या सेवेचा काही उपयोग नाही. तर त्यामुळे लक्षात ठेवा, भले तुम्हाला या सात दिवसांमध्ये सेवा करणं जमलं नसेल तर दत्त जयंतीला तुम्ही प्लीज विनंती करून सांगते, काहीतरी तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दान करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. धन्यवाद.